नमस्कार मैत्रिणींना स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये आज आपण कटोरी ब्लाऊजची शिलाई करणार आहोत इथं मी ब्लाऊज कटिंग कर करून घेतलेला आहे आणि त्याच ब्लाऊजची आपण इथं शिलाई करायची आहे स्टेप बाय स्टेप परफेक्ट फिटिंग सहित ब्लाऊज कसा तयार करायचा ते बघूयात तर अगोदर आपण पाठीमागचा भाग तयार करून घ्यायचा आहे पाठीमागचा भाग तयार करताना ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आणि शोल्डरचा मध्ये काढायचा आहे दोन्ही शोल्डरचा मध्ये एकदाच काढायचा म्हणजे फिटिंग करताना आपल्याला परफेक्ट फिटिंग येते कट मारून घ्यायचा आहे खाली आणि तिथं मार्किंग करून घ्यायचे आहे दोन्ही साईडला आणि आपल्याला साडेचार इंचाचा इथं टक्स घालायचा आहे बरोबर दोन्ही साइडला साडेचार इंचाचा टक्स घालून घ्यायचा आहे अगोदर मार्किंग करायचं दोन्ही साईडला आणि त्याच्यानंतर टक्स घालून घ्यायचा आहे नंतर हे टक्स घालताना शोल्डरचा मध्य बरोबर घ्यायचा आहे आणि टक्स घालून घ्यायचा आहे व्यवस्थित त्याच्यानंतर आपल्याला डबल शिलाई मारायची आहे तर नेहमी ब्लाउजला डबल शिलाई मारून घ्यायची सिंगल शिलाई कधीच मारायची नाही क्रॉस मध्ये इथं टक्स पाठीमागचा घालायचा आहे झाल्याच्या नंतर आता आपण पट्टी लावून घ्यायची आहे कमरपट्टी साईडला तर इथं पट्टी तयार करून घेतलेली आहे ती आपण उलटी सरळ ब्लाउज वरती उलटी पट्टी ठेवायची आणि पाव इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला इथं व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची आहे आणि उरलेला एक्स्ट्रा जो पट्टी आहे ती कट करायची त्याच्यानंतर आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे दाबटीप नेहमी पट्टीवरती आली पाहिजे ब्लाऊजवरती येऊ न देता जी पट्टी लावलेली आहे कमरपट्टी त्यावरती आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे दाबटीप मारून घेतल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ती पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे आतमध्ये फोल्ड करताना एकदम कडेला एकदा शिलाई मारून घ्यायची कच्ची शिलाई मारायची आहे शि शिलाई मोठी करायची तीन चार नंबरवरती शिलाई करायची आणि शिलाई मारून घ्यायची एकदम कडेला एकदा मारायची म्हणजे वरती, वरती आपल्याला पट्टी एकदम व्यवस्थित अशी लावता येते आणि पाव इंचाचं मार्जिन ठेवायचं आणि शिलाई करायची म्हणजे आपल्याला परत हातशिलाई करून ही शिलाई काढून घ्यायची असते म्हणजे हातशिलाई करताना शिलाई काढताना प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मार्जिन घेऊन ठेवून शिलाई करायची तर बघा आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे दोन्ही शिलाई आपल्याला हातशिलाई काढ केल्यानंतर काढून घ्यायची आहे आता आपण कटोरी तयार करायची आहे दोन्ही समोरासमोर कटोरी ठेवून घ्यायची नाहीतर एक साईडचं एक होतं आणि ते केल्याच्यानंतर आपल्याला दोन्ही टोक आहे ते एकमेकावरती ठेवायचे एक्स्ट्रा जो भाग असेल कुठल्याही साईजचा कि ह्या किंवा ह्या कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने एक खर्चही तसंच करायचं आहे एकमेकावरती टोकं ठेवायचे आणि कटिंग करून घ्यायचं आहे आणि टक्स घालायचा आहे टक्स रुंदी दीड इंच घ्यायची आणि दोन्ही साईडला उंची अडीच इंच घ्यायचं आहे म्हणजे टक्स रुंदी दीड उंची अडीच असं सा दोन्ही साईडला घेऊन मार्किंग करायचं आणि क्रॉसमध्ये शिलाई करून घ्यायची आहे डबल शिलाई घ्यायची आहे तर व्यवस्थित अशी आपली कटोरी तयार आहे त्याच्यानंतर आता आपण साईड पट्टी घ्यायची आहे आणि साईड पट्टी जे आहे ते आपल्याला दोन्ही साईडला ठेवून घ्यायची आहे आणि मग सोडायचं आहे तर बघा कटोरी खाली ठेवायची वरती साईड पट्टी ठेवायची आणि गोलमध्ये हे आपल्याला तयार करायचं आहे पट्टी ओढाय म्हणजे क्रॉस पट्टी ओढायची नाही आणि कटोरी ओढायची नाही दोन्ही आपल्याला व्यवस्थित असा जसा आकार आहे तसं शिलाई करून घ्यायची आहे बिगर ओढता इतर लगेच डबल शिलाई मारून घ्यायची आहे ब्लाऊज आपल्या नेहमी डबल शिलाई वापर वापर करायचा आणि जोडून झाल्यानंतर जे ज्या झालेलं आहे कर ते कटिंग करायचं इथं पट्टी थोडीशी किंचची ज्या झालेली आहे कर ते कट करायचं म्हणजे कटोरी झाली असेल तर कटोरी तुम्ही कट करू शकता तर आता एका साईड साईड पेटी ठेवायची त्यावरती कटोरी ठेवायची आणि पावींचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे समोर अगोदर पॅक करून घ्यायचं थोडीशी शिलाई डबल शिलाई मारायची आहे इथे आता बघा आपली कटोरी इथं थोडी जास्त झालेली आहे कशी कट कर करायची ते क्रॉसमध्ये मी मार्क केलेला आहे बघू शकता तुम्ही आपण इकडं सगळ्यात जास्त आणि तिकडं कमी असं क्रॉसमध्ये मार्किंग करून कट करायचं आहे दोन्ही आपलं तयार झालेलं आहे आता आपण क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे तर इथं मी डबलची क्रॉसपट्टी काढलेली आहे म्हणून आपण एकदाच जॉईंट करायचं आहे सिंगल असेल तरी एक वरती आणि खाली घेऊन एकदाच क्रॉसपट्टी लावू शकता पाव मार्जन मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे शि शिलाई करताना कटोरीचा टक्स त्यामध्ये येऊ नाही द्यायचा आणि शिलाई मार्जिन जे आहे कटोरी जोडलेलं ते पुढच्या साईडला करायचं आहे बघा ब्लाऊज असं पॉकेट बनवत बनवत यायचं आणि ते पॅक करायचं आहे आणि शिलाई करून घ्यायचं आहे डबल शिलाई आतमधला कपडा शिलाईमध्ये येऊ न देता शिलाई करून घ्यायचा आहे मग आपलं पाठीमाग समोरचा भाग तयार आहे एक साईडचा सा। उरलेली जी एक्स्ट्रा क्रॉस पट्टी आहे ते कट करायची एकदम व्यवस्थित आपला एक साईडचा भाग तयार झालेला आहे आता आपण इकडच्या साईडचा सा तयार करून घ्यायचा आहे आणि मोठी जी साईड आहे डब मोठी म्हणजे उकलूक पट्टीची क्रॉस पट्टी तिकडची साईड आहे असते तिकडल्या साईडनी हे पॉकेटच्या बाहेर काढायचं म्हणजे व्यवस्थित बाहे होतं आणि तयार होतं आपलं थोडंसं कमी जास्त असेल ते कट करून घ्यायचं दोन्ही तयार आहेत आता आपण इथं हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे मुकाची पट्टी लावताना आपल्याला काय करायचं आहे अगोदर ते व्यवस्थित सरळ करून घ्यायचं थोडंफार असेल ते सरळ ब्लाऊजवरती पट्टी उलटी ठेवायची आहे इथं मी दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे पाव इंच मार्जन करून एक साईडने के शिलाई केलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पाव इंचाचं मार्जिन घेऊन त्यावरती पट्टी जोडून घ्यायची आहे त्याच्यानंतर पट्टीवरती एक दापटीक मारायची आणि पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे पट्टी आतमध्ये करून, करून आपण फोल्ड करून घेतलेला आहे शिलाई मारलेली आहे खालच्या साईडला पॅक करून घ्यायचं आहे आपलं पट्टी एक साईड झालेली आहे आता दुसरी साईड तयार करताना लुकची पट्टी तयार करताना आता काय करायचं आहे म्हणजे ब्लाउज उलटा करायचा त्यावरती पट्टी उलटी ठेवायची आणि शिलाई करून घ्यायचं आहे कारण ही पट्टी आपण वरच्या साईडला फोल्ड करत असतो त्यामुळे उल उलट्या साईडने शिलाई करायची आहे दापटी मारायची नेहमी पट्टीला खालच्या साईडला पॅक करायचं आहे इथं आपण बटन बसवणार आहोत त्यामुळं पूर्ण पट्टी आपण पॅक करून घ्यायची आहे लुक बनवायची असतील तर तुम्ही त्याप्रमाणे पट्टी बनवायची आहे तर आपण बटन लावणार आहोत त्यामुळं पूर्ण पट्टी बंद करून शिलाई मारलेली आहे एकदम कड्यालाही शिलाई मारून घ्यायची म्हणजे व्यवस्थित राहतं आता दोन्ही पट्ट्याबरोबर कमी जास्त आहे का बघायची लूकची पट्टी जी आहे सेम आली पाहिजे म्हणजे आपल्या समोरचा गळा परफेक्ट येतो नाही ते खाली बरी झाल्यानंतर प्रॉब्लेम होतो म्हणून मार्किंग करून जे कमी जास्त आहे ते आपल्याला मार्क करून ते कट करून घ्यायचं आहे बरोबर आकार देऊन कट करायचं आहे तर ते झालेलं आहे तर आता आपल्याला काय करायचं आहे पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आणि आपल्याला फिटिंग करायची आहे तर या ब्लाऊजचा पाठीमागचा मध्य काढून घ्यायचा आहे हा आपला मध्य आहे तर तर समोरचा भाग त्यावरती ठेवायचा दोन्ही साईडला दोन्ही भाग ठेवायचे अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आणि कमी जास्त झालेलं अंतर जे असेल ते फिटिंगचं कट करून घ्यायचं आहे तर आपलं अंतर बरोबर आहे ते मुंडेचे आकार पण आपले तिथले व्यवस्थित पाहिजे आणि एकदम कडेला वरती एक शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडला सरळ करून शिलाई मारायची आणि परत पलटून मारायची म्हणजे उलटसुलट बाजू आपली तयार होते आणि तयार करताना शोल्डर वगैरे व्यवस्थित आहे का बघून घ्यायचं आणि जोडून घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला अर्धा इंचा मार्जिन घेऊन इथं शोल्डर फिटिंग करून घ्यायचं आहे दोन्ही साईडला अर्धा अर्धा शोल्डर जोडून दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाच मार्जिन घेऊन शोल्डर असं परफेक्ट जोडून घ्यायचं आहे आता बघा आपल्याला शोल्डर आपलं तयार किती आहे बघायचं आहे म्हणजे ब्लाऊजचं आपलं तयार अडीच असेल तर इथे तीन इंच शोल्डर पाहिजे ते शोल्डर चेक करून घ्यायचं आहे म्हणजे तयार ब्लाऊजपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आणि कट करायचं नेहमी पलीकडच्या मुंड्याच्या बाजूने शोल्डर आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे कारण आपला समोरचा आपण तयार केलेलं आहे इकडच्या साईडला बाई जोडायच्या अगोदर शोल्डर चेक करायचं बाई जोडायची अगोदर आणि ते मार्किंग करायचं आणि व्यवस्थित असं हुंड्याच्या आकार देते ते आपलं एक्स्ट्रा झालेलं शोल्डर बघा मी जसं मार्किंग केलेलं आहे ते तसं कटिंग करून घ्यायचं आहे तर हे जे एक्स्ट्रा आहे ते कट करायचं म्हणजे आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट येतो आणि हे लक्ष करून व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे दोन्ही साईडचा आपण कट केलेला आहे व्यवस्थित आपले मुंडेच्या आकारनं चुकू देता व्यवस्थित असं ते कटिंग करायचं आहे तर आता आपलं शोल्डर जोडून झालेलं आहे त्याच्यानंतर आपला दोन्ही साईड फिटिंगची जी साईड आहे एकदम पुढचा मागचा ते बरोबर आहे का बघून घ्यायचं दोन्ही साईडचं सा, कारण ते जर कमी जास्त झालं असेल तर तेही कटिंग करावं लागतं ते जर कमी जास्त झालं तर आपली फिटिंगची टिप्स सरळ येत नाही फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो त्यामुळे ते चेक करून घ्यायचं आहे शो बाही जोडायच्या अगोदर तर आपलं बरोबर आलेलं आहे एक्स्ट्रा असेल तर कट कर करायचं आणि आता पायपिंग करून घ्यायचं आहे पायपिंग करताना एक इंचाची मी पट्टी कट करून घेतलेले आहे जे धागे वगैरे निघालेले आहे ते कटिंग करून घ्यायचे आहेत बरोबर एक इंचाची पट्टी काढायची पाव इंच फोल्ड करायचं म्हणजे आता तयार पट्टी पाव इंच झालेली आहे आपली अर्धा इंच पट्टी फोल्ड करायची आणि हुकच्या बाजूने आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे ब्लाऊज सरळ आला पाहिजे आपल्या समोर आणि तर आधी पॅक करून घ्यायचं आहे पट्टीला आणि जसा ब्लाऊजचा आकार आहे तशाच पद्धतीनं तुम्हाला इथं पट्टी ब्लाऊज फिरवत फिरवत आकारा ब्लाऊजच्या आकाराप्रमाणे इथं पट्टी लावून घ्यायची आहे हो पट्टी जोडताना खालचाही कपडा व्यवस्थित मार्जिन दोन्ही सेम मार्जिन आलं पाहिजे कमी जास्त होऊ नाही द्यायचं म्हणजे आपला ब्लाऊज फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येतो आणि पायपिंग ही आपली व्यवस्थित येते दोन्ही मार्जिन एक ठिकाणी व्यवस्थित आले पाहिजे सेम ब्लाऊजचा आणि पट्टीचा आता उलटी पट्टी फोल्ड करायची आणि तिथं एक डबल शिलाई करून घ्यायचं आहे ते झाल्याच्या नंतर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की पाठीमागच्या ही आपली शिलाई बसलेली आहे का तिथे आपले धागा बघा सुटलेला आहे बघून घ्यायचं आपली सुई आपण काढलेली त्यामुळं तो दोराने निसटलेला त्यामुळे ते तिथं थोडंसं सुटलेलं आहे तिथे चेक करून घ्यायचं म्हणजे पायपिंग करताना आपल्याला डबल परत प्रॉब्लेम होऊ नये व्यवस्थित आहे का बघून घ्यायचं त्याच्यानंतर ते झाल्याच्या नंतर अर्धा अर्धा इंचावरती कट मारत जायचं आहे अर्धा एक इंचावरती पूर्ण कट मारताना शिलाईच्या बाहेर कट जाऊ नाही द्यायचा आतमध्ये कट मारून घ्यायचा आहे म्हणजे आपला गोट पलटणार नाही आणि आपल्याला गोठ घालताना तो शिलाई मार्जिन त्यामध्ये आत व्यवस्थित असं फिटिंग करता येईल थोडंसं तिथे एक्स्ट्रा आहे ते कट करायचं आहे धागे वगैरे निघालेले असतील ते कट करून घ्यायचे आहेत आता बघा हे शिलाई मार्जिन आतमध्ये पॅक करायचं त्याच्या आणि ते फोल्ड करून असं करता कर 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 पायपिंग करताना एका हाताने आतमध्ये कपडा पॅक करायचा आणि पट्टी ओढून आपल्याला इथं पायपिंग करायची आहे म्हणजे तुमची पायपिंग व्यवस्थित येईल दोन्ही हाताने व्यवस्थित अशी पायपिंग करून घ्यायची आहे एका हाताने आपल्याला पट्टी ओढून धरायची आहे दुसऱ्या हाताने इकडच्या हाताने आपल्याला आतमध्ये तो कपडा कर फोल्डिंग करून व्यवस्थित असं पायपिंग करायची आहे हवी तशी तुम्ही इथं छोटी मोठी पायपिंग करू शकता व्यवस्थित पायपिंग आले ना आपला ब्लाऊज फिनिशिंगमध्ये छान दिसतो त्यामुळे पायपिंग व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि पायपिंग ही मी सरळ पट्टीपासून केलेली आहे सरळ ही पायपिंग व्यवस्थित होते फक्त कट मारून घ्यायचे आहेत पायपिंग करताना पट्टी ओढायची आहे म्हणजे आपला पायपिंग जे आहे ती पलटत नाही आणि व्यवस्थित येते बघा इथं आपण सरळ पट्टीची पायपिंग एकदम व्यवस्थित अशी केलेली आहे एकदम परफेक्ट अशी आपली पायपिंग आलेली आहे कुठंही पलटलं नाही आहे आणि कप शिलाई मार्जिन ही आपलं त्याच्या बाहेर आलेलं नाही तर आपण शोल्डरच्या इकडचे इकडचे जे भाग आहेत कट केल्यामुळं ते शिलाई तिथं उकलल्यासारखं झालेलं आहे तर ते आपण डबल तिथं शिलाई व्यवस्थित करून घ्यायची आहे <laughs> दोन्ही साईडला आपण कटिंग केलेलं त्यामुळे थोडी थोडी शिलाई उकललेली ते आपण शिलाई शोल्डरला व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची आहे <laughs> तर आता आपलं जे आहे ते दोन्ही भाग तयार आहेत समोरचा शोल्डरही जोडून घेतलेला आहे तर आता आपण काय करायचं आहे भाई जोडून घ्यायचे आहे तर भाई जोडताना आपल्याला समोरच्या साईडला असं मार्किंग करून घ्यायचं आहे भाईला दोन्ही साईडला मार्किंग केल्याच्यानंतर आपल्याला लक्षात येतं की आपली समोरची बाजू आहे आणि मध्येही काढून घ्यायचं आहे आपल्याला मध्ये जिथं काढलायला आहे आपण तिथं मार्किंग करायचं आहे त्याच्यानंतर दोन्ही साईड दोन्ही इंचला ठेवायचे समोरचा भाग जो आहे भाग तो समोरच्या साईडला नेहमी खोलगट जो भाग असतो तो आपण समोरच्या साईडला जोडत असतो आणि मध्यापासून बाई जोडायची अगोदर एक साईड जोडून घ्यायची समोरची आणि परत पाठीमागच्या साईडला जोडायचा आहे ओढायचं नाही बाई ओढायची नाही आणि ब्लाऊजही ओढायचं नाही व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची आहे परत डबल शिलाई मारून घ्यायची आहे तिथं नेहमी भाई जोडताना अगोदर एक साईडने जोडायचं त्याच्यानंतर डबल शिलाई पूर्ण बाईला मारून घ्यायची आहे आणि मार्जिन सेम ठेवायचं पूर्ण साईडला तयार झालेला आहे तर आपण दुसऱ्याही साईडला तसंच भाई जोडून घ्यायचे आहे मध्यापासून आणि मग आपल्याला फिटिंग करायचं आहे फिटिंग करायच्या अगोदर आपल्याला बाई फोल्डिंग करून घ्यायची आहे आता बघा इकडे आपलं काठ नाही आहे इकडल्या साईडला सरळ साईडवरती आपण बाईक काढलेली आहे त्यामुळं पावपाव अगोदर फोल्ड करून घ्यायचं आहे एक साईडला दोन्ही साईडला असंच पावपाव मार्जन मार्जिन घेऊन फोल्ड करायचं आणि त्याच्यानंतर हात शिलाईसाठी एक इंच फोल्ड करायचं आहे त्यामुळं धागे वगैरे आपले दिसणार नाहीत म्हणून आपण तसं करून घ्यायचं आहे जर तुम्ही काट्याच्या साईडला बाई काढली असेल तर पाव इंच फोल्ड करायची गरज नाही आता आपण इकडच्या साईडला भाई काढलेली आहे म्हणून धागे दिसतात म्हणून अगोदर पाव इंच फोल्ड करायचं आणि परत डबल फोल्ड करायचं आहे म्हणजे एक इंच शिलाई मार्जिन भाई उंची किती आहे बघून तर असं कपडा ज्यावेळेस तुम्ही इकडच्या साईडला कट करत असाल त्यावेळेस पाव इंच अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची भाई, कर भाई म्हणजे फोल्डिंग केल्यामुळं आपली भाई कमी पडणार नाही त्यामुळं ते लक्ष पॉईंट आहे ते लक्ष देऊन करा असं मार्किंग करायचं आणि आतमध्ये मार्किंग केलेलं फोल्ड करायचं आहे इथं आपल्याला मोठी शिलाई मारून घ्यायची आहे म्हणजे आपल्याला परत हात शिलाई करून ती शिलाई उकलायची आहे बरोबर आपल्याला दोन्ही सेम मार्जिन आलं पाहिजे पूर्ण भाईचं म्हणजे भाई कमी जास्त होणार नाही ओढणार नाही किंवा चुन्या वगैरे पडणार नाहीत शिलाई मारलेली आहे इकडचं तयार झालेलं आहे तर आता आपण इकडच्या साईडचं तसंच तयार करून घेतलेलं आहे आता आपण सरळ दोन्ही जोडून घ्यायचे आहेत भाग आणि उल करून आपल्याला परत फिटिंग करून घ्यायचं आहे ब्लाउजला एक्स्ट्रा जो तो कट करायचं दोन्ही साईडला पण असंच फिटिंग करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला पलटून घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे आता पलटायचं आहे आणि एकदम कडेला अगोदर एक शिलाई मारायची आहे म्हणजे आपलं फिनिशिंग सहित फिटिंग येईल दोन्ही साईडला अगोदर कडेला शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला माप घेऊन शिलाई करून घ्यायची कडेला अगोदर शिलाई मारायची आहे कडेला शिलाई मारल्यामुळे परत आपला कपडा गोळा नाही होत नाही फिटिंग करताना म्हणून एकदम कडेला अगोदर शिलाई मारायची आहे त्याच्यानंतर आपल्याला मापाचा ब्लाउज घ्यायचा आहे आपला आणि त्याचा दंडघेर आणि दंड दंडघेर जितका आहे तितका घेऊन आपल्याला इथं फिटिंगची मार्किंग करून घ्यायचं था आहे दोन्ही साईडला तसंच घेर घेऊन फिटिंगची मार्किंग करायचं आहे आणि एकदम सरळ मते तशीच पूर्ण खालीपर्यंत शिलाई मारायची आहे बाकी एकही पॉईंट बघ नाही बघितला तरी तुमचा ब्लाउज परफेक्ट येतो एकदम सरळ अशी शिलाई करून घ्यायची आहे इकडे जसं मांडले तशीच त्याच पद्धतीने इकडे आपण दंडगिराचं माप घ्यायचं आहे आणि मार्किंग करून शिलाई करून घ्यायचं आहे त्यानंतर आता आपला मापाचा ब्लाऊज बघायचा आहे आणि हा ब्लाऊज बघायचा आहे आपली कमरेची फिटिंग बरोबर आली आहे का नसेल तर आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मारून घेता येते कालच्या साईडने पूर्ण बघायून घ्यायचं आहे तर बघा इथं आपलं थोडंसं जास्त झालेलं आहे ते आपण दोन्ही साईडला बरोबर घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला थोडं थोडं अर्धा अर्धा इंच मार्किंग करून शिलाई मारायची आहे दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन केल्यानंतर आपलं फिटिंग हे परफेक्ट आलेलं आहे दोन्ही साईडला तसं मारून घेतल्याच्या त्याच्यानंतर आपल्याला पाव पाव इंचा मार्जिन घेऊन लगेच इथं दोन शिलाई मारून घ्यायचे आहेत म्हणजे आपली फिटिंग पूर्ण अशी तयार होते लगेच आपण तिथं पलटून पलटून पावपाव इंचावरती अशी शिलाई मारून घ्यायची आहे लगेच कडेला एकदम डबल शिलाई करून घ्यायची दोन्ही साईडला एक दंडगिराकडे आणि कमरेकडे फिड डबल शिलाई मारायची म्हणजे शिलाई आपली उकलत नाही तर आता एक दोन्ही साईडला आपलं बघा फिटिंगच्या शिलाई मारून झालेल्या आहे तर अशा पद्धतीनं आपण खूप कमी वेळामध्ये पूर्ण असा ब्लाऊज तयार केला आहे एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगसहित तर बघा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनेला सबस्क्राइब करा व्हिडिओ पूर्ण बघत जा व्हिडिओला लाईकही करत जा काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये विचारत जा हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणखीन काय विचारायचा असेल प्रश्न वगैरे ते विचारू शकता व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनललाही सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद